पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी अमृता अतुल पाटील, पंचायत समिती राधानगरी राशिवडे मतदारसंघातून मी उभी आहे आणि मी या 8-9 दिवसात भरपूर म्हणजे प्रचाराच्या निमित्तानं वाड्या वस्त्यांच्यावर गेलो. यापूर्वी मी गेलो होतो वाड्या वस्त्यांच्यावर, पण मला फारशी काही तिथं सुविधा वगैरे काही जाणवल्या नाहीत. आणि इथून पुढच्या ह्याच्यात सागर भैया व AY Patil व बंटीसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या मतदारसंघाचा विकास करण्याचा अगदी आटोकाटपणे प्रयत्न करू, एवढी ग्वाही देते. आणि या हात चिन्हावर तुम्ही सगळ्यांनी बटन दाबून इथून पुढं बंटीसाहेबांचे हात बळकट करण्यासाठी, या काँग्रेस पक्ष बळकट करण्यासाठी कटिबद्ध राहू, एवढीच मी ग्वाही देते.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.